आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Indian medical असोसिएशनच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांना होमिओपॅथिक डॉक्टरांच्या संदर्भानं एक निवेदन देण्यात आलं असून यामध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांच्या नोंदणी संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला आहे. 30 जून रोजी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या वतीनं निर्गमित करण्यात आलेलं परिपत्रक, ज्यामध्ये certificate course in modern pharmacy हा कोर्स पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना MMCमध्ये नोंदणी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयाबाबत परभणीच्या IMAच्या वतीनं चिंता व्यक्त करण्यात आली असून या परिपत्रकाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. हा निर्णय आधुनिक वैद्यकीय शिक्षणाच्या प्रतिष्ठेवर, व्यावसायिक शिस्तीवर आणि सार्वजनिक आरोग्यावर परिणाम करणार असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. निवेदनावर IMAचे अध्यक्ष doctor Rajgopal Kalani, doctor Vivek Navandar, doctor Nihar Chandak, doctor Sagar More आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पाहिलं की होमिओपॅथी डॉक्टर्स ज्यांचा आम्ही सुद्धा आदर करतो, कारण या देशामध्ये होमिओपॅथी, ॲलोपॅथी, युनानी अशा विविध पद्धतीने उपचार करण्याच्या पद्धती आहेत. आणि फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की MMC ही आमची संघटना आहे, ॲलोपॅथी डॉक्टरांची संघटना आहे आणि त्या ॲलोपॅथी डॉक्टरांच्या संघटनेमध्ये दुसऱ्या कुठल्याही डॉक्टरांची नोंदणी होणं हे काही व्यावहारिक नाही आहे किंवा कायदेशीर नाही आहे, समाजहिताचं नाही आहे.
30 जूनला एक GR काढलेला आहे, ज्यामध्ये होमिओपॅथिक डॉक्टर जे आहेत, ज्यांनी एक वर्षाचं CCMP course केला, त्यांचं नाव महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल या रजिस्टरमध्ये टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल ही MBBS किंवा ॲलोपॅथिक आणि त्याच्यावरचे डॉक्टर्स यांच्यासाठी रजिस्टर आहे. तर होमिओपॅथिक डॉक्टर एक वर्षाचा कोर्स करून ॲलोपॅथीशी बरोबरी करू शकत नाहीत, म्हणून होमिओपॅथिक डॉक्टरांचं नाव हे महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलच्या आमच्या रजिस्टरमध्ये टाकू नये म्हणून आम्ही आज इथं माननीय मुख्यमंत्री साहेबांसाठी निवेदन दिलेले आहे कलेक्टरमार्फत.
पुणे इथं रविवारी रात्री रेल्वे स्थानकाबाहेर सुरज शुक्ला या तरुणानं महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना केली. ही बाब अत्यंत निंदनीय असून या व्यक्तीवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व या घटनेची CBI चौकशी करावी असं निवेदन परभणी जिल्हा काँग्रेसच्या वतीनं प्रवक्ते सुहास पंडित यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना दिले. गांधीजी हे देशाचे राष्ट्रपिता व प्रेरणास्थान आहेत व त्यांच्या पुतळ्याची विटंबना म्हणजे देशाचा अवमान आहे. या सर्व घटनेचा परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं निषेध करण्यात आला असून त्या आरोपीवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व यामागे कुणाचा हात आहे व कुणाचं षडयंत्र आहे या बाबीची CBIकडून सखोल चौकशी व्हावी असं निवेदन देण्यात आलं आहे.
यावेळी सुहास पंडित यांच्यासह अमोल जाधव, दिगंबर खरवडे, शजी अहमद खान, वैजनाथ देवकते, राजेश रेंगे, सुभाष पांचाळ आदींची उपस्थिती होती.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
परभणी तालुक्यातल्या 117 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत प्रक्रिया 14 जुलै रोजी पार पडणार असून महिलांसाठी 59 पदे राखीव असल्याचं तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले. ही आरक्षण सोडत प्रक्रिया जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये 14 जुलै रोजी आयोजित करण्यात आली आहे. संबंधितांनी वेळेत उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. मुंबई ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूक 1964 अन्वये तसंच जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची अधिसूचना यानुसार परभणी तालुक्यातल्या सरपंचाची पदं वेगवेगळ्या प्रवर्ग व महिलांसाठी 2026 ते 2030 या कालावधीसाठी जिल्हाधिकारी यांनी प्रवर्गनिहाय आरक्षण संख्या निश्चित केलेली आहे. परभणी तालुक्यातल्या एकूण 117 ग्रामपंचायतींपैकी अनुसूचित जातीसाठी 16 व त्यापैकी 8 महिला, अनुसूचित जमातीसाठी 2 व त्यापैकी 1 महिला, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 32 आणि महिला 16 आणि खुल्या प्रवर्गातील 67 पैकी 34 महिलांसाठी अशा एकूण 117 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी 59 पदं ही महिलांसाठी राखीव असल्याचं तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी कळवले. पाथरी तालुक्यातल्या जवळा झुटा इथं मंदिरामध्ये चोरी करत अज्ञात चोरट्यानं 24,000 रुपये किमतीचे सोन्याचं मंगळसूत्र आणि दानपेटी लंपास केली आहे. दानपेटीमध्ये किती रक्कम होती हे मात्र समजू शकलं नाही. या प्रकरणी पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कठाळू नाटकर यांनी याबाबतची फिर्याद दिली असून जवळा झुटा इथं गावाशेजारी नदीच्या काठावर देवीचं मंदिर आहे. या मंदिरात आसाराम काळे हे देखभाल करतात. 5 जुलै रोजी सकाळी 7च्या सुमाराला आसाराम काळे यांनी फिर्यादीला घरी येऊन माहिती दिली व मंदिराचे चॅनल गेट खुले असून चोरी झाल्याचं सांगितलं. त्यानंतर फिर्यादी व इतरांनी मंदिरात जाऊन पाहणी केली असता देवीचे 3 ग्राम वजनाचे 24,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र तसंच दानपेटी चोरीला गेल्याचं दिसून आलं.
उदयपुर फाईल्स हा हिंदी चित्रपट प्रदर्शित होणार असून या चित्रपटाचं ट्रेलर नुकतंच प्रदर्शित करण्यात आलंय. सदरील चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये मुस्लिम धर्माबद्दल आक्षेपार्ह चित्रीकरण तसंच विधानं असल्याचा आरोप परभणी तालुक्यातल्या पेडगाव येथील मुस्लिम समाज बांधवांनी केला आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून या चित्रपटाच्या आक्षेपार्ह असणाऱ्या दृश्यांबाबत आणि समाजामध्ये मुस्लिम धर्माच्या भावना दुखावण्याचा उद्दिष्ट दिसतो, त्यामुळं समाजामध्ये द्वेष निर्माण होईल आणि चुकीचा संदेश जाईल, त्यामुळे या चित्रपटावर शासनानं बंदी घालावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर अबुजर खान, सय्यद रिजवान, रोशन खान, मुफ्ती अतिक, अब्दुल हफीज, शेख अखिल, शेख शाहबाज, मुबीन कुरेशी, मेहराज खान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
अभी जो 11 तारीख को उदयपुर फाइल नाम की पिक्चर जो रिलीज होना है, उसके अंदर कुछ कुछ ऐसे बताए गए पिक्चराइज कि इसके अंदर हमारे उलमा और हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिसकी शान में गुस्ताखी के कुछ अंश उसके अंदर आए हैं, हम इसका कंडेम करते हैं. इससे क्या है, देश का माहौल बिगड़ने के असरात है. तो ये पिक्चर रिलीज होने से पहले पहले इसके ऊपर बैन करा जाए, ये मांगने के लिए हम निवेदन देने के लिए हम ये कलेक्टर ऑफिस आए. तो हमारी मांग ये है कि ये पिक्चर रिलीज होने से पहले इसके ऊपर बैन लगे और ये रिलीज होने से बचे, जिससे देश का माहौल गंदा ना हो.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
भारतीय हवामान खाते प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार परभणी जिल्ह्याकरिता 7 ते 9 जुलै या कालावधीत येलो अलर्टचा इशारा देण्यात आला आहे. या कालावधीमध्ये परभणी जिल्ह्यात वादळी वारे व विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. याबाबत परभणीच्या निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविलं आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये लपवून ठेवलेल्या गुटख्याच्या साठ्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रविवारी कारवाई करत 25,629 रुपयाचा गुटखा जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू, रणजित आगळे, सूर्यकांत फड, निलेश परसोडे, दीपक मुदिराज यांच्या पथकानं ही कारवाई केली. हे पथक अवैध धंद्याची माहिती काढत गस्त घालत असताना त्यांना मिळालेल्या माहितीवरून त्यांनी छापा टाकला आणि तेथून 25,629 रुपयाचा गुटखा जप्त केला आहे.
मानवत येथील कृषी केंद्र चालक खताची कृत्रिम टंचाई निर्माण करून शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहेत. ही पिळवणूक त्वरित थांबवावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मानवत तालुक्यात कृषी केंद्र चालक खतांची कृत्रिम टंचाई भासवत आहेत. याबाबत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर तुकाराम भारती, शिवाजी वाकळे, गणेश गाडे, युसुफ शेख, मुझफ्फर खान, रणजित मकरंद आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. मोबाईल 9975512126.
सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, भारत सरकार, राष्ट्रीय सामाजिक संरक्षण संस्था आणि राज्य सरकारच्या सहकार्यानं ज्येष्ठ नागरिकांसाठी 14567 ही राष्ट्रीय हेल्पलाईन ही सेवा सर्व राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशात वयोवृद्धासाठी सुरू करण्यात आलेली आहे. ऑगस्ट 2021 पासून सुरू झालेल्या या हेल्पलाईनवर आतापर्यंत 4 लाखाहून अधिक कॉल्स आले असून 30,000हून अधिक प्रकरणांमध्ये क्षेत्रीय पातळीवर मदत करण्यात आली आहे. हेल्पलाईनद्वारे आरोग्य, पोषण, निवारा, आश्रयगृह व वृद्धाश्रम, डे केअर सेंटर याबाबतची माहिती, तसंच कायदेविषयक मालमत्ता व कौटुंबिक वादामध्ये मोफत कायदेशीर सल्ला, पेन्शन योजना, भावनिक आधार, मानसिक आजार व चिंता, ताण इत्यादीचं व्यवस्थापन, तसंच बेघर व अत्याचारग्रस्त वृद्धांसाठी मदत आणि पुनर्वसन, कुटुंबियाशी संवाद, पोलीस प्रशासनाशी समन्वय, समुपदेशन आदी करण्यात येतं. या हेल्पलाईनचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. परभणी शहरातल्या शासकीय नेत्र रुग्णालयातील शौचालयाच्या टँकचं पाणी थेट रस्त्यावर येत असल्यानं याचा लोकांना त्रास होत असल्याबाबतचं निवेदन आज महापालिका आयुक्तांना देण्यात आलंय. शहरातल्या भिकुलाल पेट्रोल पंपाजवळ शासकीय नेत्र रुग्णालय असून तेथील शौचालयाच्या टँकचं पाणी थेट रस्त्यावर येत असल्यानं या परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या पाण्याची तात्काळ विल्हेवाट लावावी अशी मागणी आसेफ खान, मुनीर खान व शेख अनिस शेख रबी यांनी केली आहे. आषाढी एकादशीचं औचित्य साधून गंगाखेड शहरातील संत जनाबाई मंदिरामध्ये आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे व त्यांच्या सौभाग्यवती रेखाताई गुट्टे यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी आणि संत जनाबाईच्या मूर्तीची विधिवत पूजेसह आरती करून मनोभावे दर्शन घेतलं. याप्रसंगी त्यांनी राज्यभरातील जनतेला सुख समृद्धी लाभू दे, तसंच सर्वांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभू दे अशी ही प्रार्थना श्री विठ्ठल रुक्मिणी व संत जनाबाईच्या चरणी केली. तसंच उपस्थित भाविकांना रेखाताई गुट्टे यांनी प्रसाद आणि साखरेचं वाटप केलं. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण मुंडे, डॉक्टर दिनकर मुंडे, राधाकिशन शिंदे, उद्धव शिंदे, वैजनाथ टोले, पिराजी कांबळे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त 6 जुलै रोजी आयोजित केलेल्या गोपाळ दिंडीनं परभणीकरांचं लक्ष वेधून घेतलं. मागील 49 वर्षापासून या दिंडीच्या माध्यमातून परभणीत प्रति पंढरपूर साकार होत आहे. या दिंडीमध्ये अनेक शाळांचे हजारो विद्यार्थी, वारकरी, संत यांच्या वेशभूषेत सहभागी होतात. यावर्षी झांज पथक, ढोल ताशा पथक, लेझीम व विठ्ठल नामाच्या जयघोषात रविवारी सकाळी 8:30 वाजता माळी गल्लीतील हनुमान मंदिरातून या दिंडीला प्रारंभ झाला. यावर्षी दिंडीचे यजमान सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शामराव आंबेकर व त्यांच्या सौभाग्यवती यांच्या शुभहस्ते विठू रुक्माईच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. त्यापाठोपाठ दिंडीतील प्रतिमेचंही पूजन करण्यात आलं. जागतिक युवा कौशल्य दिनाचं औचित्य साधून जिजाऊ ITI Pathri road इथं जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग परभणीचे सहाय्यक आयुक्त बासू मरे यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी कौशल्य विकासाबरोबरच पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व ओळखत सहभाग नोंदवला. कार्यक्रमामध्ये विविध प्रकारची देशी झाडं, आवळा, अशोक, गुलमोहर, बकुळ, करंज यांचं रोपण केलं. एक विद्यार्थी एक वृक्ष या संकल्पनेला अनुसरून प्रत्येकानं एक झाड लावून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी स्वीकारली. प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे, सिद्धेश्वर जाधव, शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं यावेळी योगदान लाभलं. भारतीय जनता पार्टीचे नूतन प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांचं मानवत इथं मानवत तालुका भाजपा कार्यकारिणी व मानवत शहर भाजपा कार्यकारिणीच्या वतीनं महाराणा प्रताप चौकामध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीनं स्वागत करण्यात आलं. नूतन अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे परभणीहून पाथरीकडे जात असताना मानवत येथील महाराणा प्रताप चौकामध्ये भाजप ओबीसी मोर्चाचे राज्य सचिव अनंत गोलाईत, हरिभाऊ निर्वळ, राजेश मंत्री, पंडित लांडगे, दादासाहेब भोरकडे, परमेश्वर पाटील, केडी वर्मा, गणेश भरड, अमोल कुऱ्हाडे, सुभाष जाधव, दुर्गा जाधव, कीर्ती कत्रुवार यांनी चव्हाण यांचं स्वागत केलं.
सेलू शहरातल्या पाथरी नाक्यावर एका भरधाव दुचाकी चालकानं 57 वर्षीय दुचाकी चालकाला धडक दिल्यामुळं गंभीर जखमी झालेल्या या इसमाचं जालना इथं उपचारार्थ नेत असताना वाटेतच निधन झालं. मंठा येथील शासकीय रुग्णालयामध्ये दुपारी 1:30 वाजता त्याला दाखल करण्यात आला असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केलं. त्यानंतर त्यांचं प्रेत सेलू येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आलं. पाथरी नाक्याहून सेलूहून रवळगावकडं आपल्या गावी दुचाकी क्रमांक MH 22 BF 6977 वरून सोमेश्वर रोडगे हे जात होते. तर दुसऱ्या भरधाव दुचाकी क्रमांक MH 22 BF 8482च्या चालकानं रेल्वे स्टेशनवरून रायगड कॉर्नरकडे जात असताना पाथरी नाक्यावर जोराची धडक दिल्यामुळं रोडगे हे गंभीर जखमी झाले होते.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
आषाढी एकादशी निमित्त पूर्णा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी दिंडीमध्ये सहभाग घेत या महोत्सवाला प्रति पंढरपूरचं रूप दिलं. या दिंडीमध्ये सहभागी भाविक भक्तांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं फराळाचं वाटप करण्यात आलंय. हजारो भाविकांनी व वारकऱ्यांनी याचा लाभ घेतला. नवा मोंढा येथून निघालेल्या दिंडीला शहरातून आबालवृद्धासह तरुण तरुणी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत विठ्ठल नामाचा गजर केला. या कार्यक्रमासाठी तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, आनंद कनकटे, मिलिंद लोंढे, अंबादास डोंगरे, सुनील भालेराव, आनंद दीपक, धम्मराज कांबळे, संजय बुद्धे, MD Shivraj, Bhaguji Gaikwad आदींची उपस्थिती होती. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी परभणीच्या जिल्हाध्यक्षपदी समाजसेवक रमेश घनगाव यांची नियुक्ती महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विकास निकम यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदेसे यांनी महाराष्ट्रामध्ये पार्टी वाढवण्याची जबाबदारी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष निकम यांच्यावर सोपवली आहे. त्याच अनुषंगानं रमेश घनगाव यांची 5 जुलै रोजी निवड करून परभणी जिल्ह्याची त्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. त्यांच्या निवडीबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे. गेल्या 4-6 दिवसांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसानं तालुक्यासह जिल्ह्यातील खरीपाच्या पेरण्या जोरात सुरू झाल्या आहेत. यावर्षी या जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस वेळेवर बरसेल अशी अपेक्षा शेतकरी बाळगून होता. मात्र मान्सूनपूर्वीच अवकाळी पाऊस झाला आणि 7 जूनच्या आसपासच मान्सूनचा पाऊस गायब झाला. त्यामुळं खरीपाच्या पेरण्या रेंगाळल्या होत्या, तर शेतकरी हैराण झाला होता. मध्यंतरी 8-10 दिवस पाऊस गायब झाला, त्यानंतर शेतकरी चिंताग्रस्त झालेला असतानाच हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झाली आणि शेतकऱ्यांनी खरीपाच्या अपूर्ण राहिलेल्या पेरण्या सुरू केलेल्या आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
चारठाणा ही जन्मभूमी व कर्मभूमी असलेले नरेंद्र देशपांडे चारठाणकर हे सेवानिवृत्ती झाले असताना त्यांनी अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावली. तसंच कला क्षेत्रात सुद्धा गायक म्हणून काम करून चारठाणा हे नाव महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर नेण्याचं काम त्यांनी केलं. त्यांचा कृतज्ञता व नागरी सत्कार सोहळा चारठाणा नगरीत नानासाहेब राऊत व मित्रमंडळाच्या वतीनं 7 जुलै रोजी सावता मंदिर पेठ विभाग इथं आयोजित करण्यात आला. यावेळी नरेंद्र देशपांडे यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. पाथरी इथं घरातील सोफ्याच्या गादीखाली ठेवलेली 2 लाख रुपयाची रोकड चोरून नेण्यात आली आहे. पाथरी शहरातील शिक्षक कॉलनी भागामध्ये हा प्रकार घडला असून 5 जुलै रोजी 3 जणांवर पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. प्रमोद पोरवाल यांनी याबाबतची तक्रार दिली. 24 जून रोजी सकाळी 11 वाजता आपल्या मित्रासोबत घरी पार्टी करत बसले होते. यावेळी त्यांच्या घरातील सोफ्याच्या गादीखाली 3.5 लाखाची रोकड ठेवलेली होती. फिर्यादी 2 ते 3 वेळा बाथरूमला जाऊन आले तर 25 जूनला सकाळी 7च्या सुमाराला प्रमोद पोरवाल यांना सोफ्याजवळ एक नोट पडलेली दिसली. त्यानंतर सोफ्याखालील पैशाची तपासणी केल्यानंतर त्यांना 3.5 लाख रुपयापैकी 2 लाख रुपये कमी दिसले. त्यांनी पार्टीमध्ये सोबत असलेल्या तिघांना वेळोवेळी माझे पैसे द्या अशी विनंती केली, मात्र संबंधितांनी रक्कम दिली नाही, त्यामुळं त्यांनी फिर्याद दिली. परभणी तालुक्यातल्या पिंपरी देशमुख परिसरातून जात असलेल्या पूर्णा नदी पात्रातून बेकायदेशीर रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर ताडकळस पोलिसांनी कारवाई करत ट्रॅक्टर, ट्रॉली आणि रेती असा एकूण 2,58,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई 5 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजता सुमारास करण्यात आली आहे. आरोपींनी त्यांच्या ताब्यातील महिंद्रा कंपनीचे 595 हे लाल रंगाचे हेड ट्रॅक्टर क्रमांक MH 38 B 2718 व त्याला जोडलेली राज कंपनीची लाल रंगाची ट्रॉली यामध्ये एक ब्रास रेती विनापरवाना व बेकायदेशीररित्या वाहून नेत असताना तो पिंपरी देशमुख शहरातील नदीपात्रात आढळून आला. ताडकळस पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी यावर कारवाई केली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.